सम्राट आमदार माननीय श्री नामदार महेशदादा शिंदे यांचं आगमन झालेलं आहे. साहेबांचं रक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सुशीलदादा मोझर मित्र परिवार यांच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. कार्य सम्राट आमदार माननीय महेश आगमन झालेलं आहे. मनपूर्वक मनपूर्वक सहर्ष स्वागत. रक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सुशीलदादा मोझर मित्र परिवार महाराष्ट्र राज्य सुशीलदादांचे चिरंजीव वेदांत सुशीलदादा मोझर यांच्या अभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं माननीय कार्यसम्राट आमदार महेशजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांनी शुभेच्छा संपन्न होतोय. सर्वांना विनंती आहे की कार्यक्रमाची शिस्त आपल्याला लावायची आहे. सर्वांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हायचं आहे. ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. विजय बळेकर साहेब, सर्वांना विनंती आहे की बसून घ्या.
गेले जवळजवळ तीस एक वर्षापासून दादाची आणि आमची मैत्री आहे. आम्ही ज्या वेळेला उदयनराजेंबरोबर काम करत होतो त्यावेळेला कष्ट करून इथपर्यंत पोचले, त्याबद्दल मी सुशील दादांचे मनपूर्वक अभिनंदन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर. माननीय कार्यसम्राट आमदार महेशजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी रक्षक.
आपणा सर्वांचा युवा सहकारी वेदांत दादाचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित असणारे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, माझे सहकारी मित्र संदीप भाऊ शिंदे, ज्याला पाहिल्यानंतर सुद्धा ओळखत नाही असं चंदन शिंदेसारखं कोणतरी इथं दिसतंय, काय कळत नाही. ओरिजिनल त्याची ओळख कशी होती आणि हे कुठनं आणलंय तेच काय कळत नाही, आणि ओरिजिनल लावलंय, त्यामुळे बहुतेक चंदन शिंदे असतील असं वाट समजूया. नंतर आमच्या सर्वच भागातून आलेले आमचे सगळे युवा नेते अरुणराव आहेत, आपले तांगडे सरकार आहेत, सर्वच सुशील दादावरती प्रेम करणारे आमचे सर्व सहकारी मित्र, युवा आणि त्याच्यामध्ये पोरापेक्षा मी कसा स्मार्ट दिसलो पाहिजे असं दाखवणारा आमचा सुशील दादा. त्यानं घातलेलं जे कडा आहे त्याची किंमत तीन कोटी रुपये आणि कार्टियरचं कडा आहे ते, आणि हे इथल्या कोणाला कळणार नाही. पण एवढं सगळं करून पोरगं स्मार्ट दिसतं हे शंभर टक्के आहे. आणि आहेच ओरिजिनल स्मार्ट आहे. त्यामुळं असं होत असतं, माझं बी तसंच होतं. आता एक उदाहरण दिलंच पाहिजे. एका गोट्यामध्ये कधीही बैल आणि खोंड एकत्र बांधला जात नाही. कारण काय विचारा, सकाळी उठला की बैलाच्या तिथं शंभर टक्के खड्डा पडलेला असतो. का? त्या खोंडाचा लाड बघून बैल फक्त उकीर काढत असतो. तशी आपली अवस्था असते. पोरी मोठं जायला लागलं की बघ मी पण घड्याळ घेतलं, स्टाईल मारतोय, सगळं करतोय, पण पोरगं स्मार्ट दिसतंय. आणि खरंच स्मार्ट आहे आमचा. आणि शंभर टक्के युवा नेता होणार आहे, शंभर टक्के आज शब्द देतो या ठिकाणी. हे नेतृत्व आहे. सामान्य घरातून येणारी नेतृत्व मोठी झाली पाहिजे, समाजाला ताकद देणारी नेतृत्व पुढे आली पाहिजे. अमोलदादा तेवढ्यासाठीच या ठिकाणी आलोय. आणि एक चांगलं घर, कारण मी आईंना ओळखतो, मी जायचो, कुटुंबाला चांगलं ओळखतो, प्रामाणिकपणानं जनतेची सेवा करणारं हे कुटुंब. मला नाही वाटत कुठला मोह आहे आणि काय आहे. स्वतःचं दुसऱ्याला काढून देण्याची शक्ती कोणाचं काढलेलं मी आजपर्यंत ऐकलेलं नाहीये. स्वतः कमवून जनतेला द्यायचं, असे फार कमी कुटुंब असतात, त्यातलं हे कुटुंब आहे. आणि तोच वारसा आज वेदांत पण या ठिकाणी चालवतोय. एम बी एच्या दुसऱ्या वर्षाला आहे, इतक्या लवकर नाही, पहिली डिग्री पूर्ण करायची आणि मग पुढं आपण सगळं करू. पूर्ण ताकदीनं आज तुझा सगळा मित्रपरिवार आणि सुशील दादावर प्रेम करणारे सर्व या ठिकाणी आलात, सगळ्यांना धन्यवाद देतो. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि संपूर्ण कोरेगाव मतदारसंघाच्या वतीनं आमच्या युवा नेत्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
महेशजी शिंदे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या सोहळ्यासाठी उपस्थित संदीप भाऊ शिंदे, त्याचबरोबर आदरणीय दादा आणि दादाच्या विनंतीस आलेले सर्व मान्यवर, मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी केक
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये हमारे आरज़ू. Happy birthday to you Vedant, happy birthday to you Vedant, happy birthday to Vedant, happy birthday to you.